महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अखेर ठरला. ठाकरे गट येणार सत्तेत. महाराष्ट्रासाठी काँग्रेसचा फॉर्म्युला एकवीस प्लस अठरा प्लस सहा प्लस दोन प्लस एक is equal to अठ्ठेचाळीस. काँग्रेस आघाडीच्या समितीने महाराष्ट्रातील जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार केला आहे. आताची सर्वात मोठी बातमी, आघाडी समितीने त्याआधीच महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा करून त्यांच्या मागण्या समजून घेतल्या आणि नंतर जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करून अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे सोपवला. या फॉर्म्युलानंतर काँग्रेसला एकवीस ते बावीस जागा मिळू शकतात, शिवसेनेला सतरा ते अठरा जागा मिळू शकतात, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सहा जागा मिळण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीसाठी दोन जागा सोडण्यात आल्या आहे. जागा किती हा विषयाचा नंतर काँग्रेस राष्ट्रवादीने कारखानदारांना पूरक अशा प्रकारे एफ आर पी तुकडे केले, भूमी अधिग्रहण कायद्याशी तोडमोड केली, रस्त्यालगत जमिनीच्या शेतकऱ्यांचे चार ते पाच पट मोबदला मिळत, त्यात कायद्यात दुरुस्ती करून शेतकऱ्यांचे नुकसान केले. त्यामुळे याचे नेमके काय करणार याचे स्पष्टीकरण करता येत नाही. तोपर्यंत महाविकास आघाडीत सहभागी होणार नाही. जागा किती भेटतील हा विषय नंतरचा आहे, असं म्हणत राजू शेट्टी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दृष्टिकोन बदलला, भाजप विरोधात एकत्रित लढण्याचा निर्णय झाला. यापूर्वी अनेक निवडणुका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र लढवल्या आहेत. तेव्हाची जागा वाटप बघता काँग्रेसचा दृष्टिकोन बदलला असेल तर आम्हाला माहीत नाही, असं जयंत पाटील म्हणत जयंत पाटीलने देखील नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे संयोजक मुकुल वासनिक, सलमान खुर्शीद, अशोक गेहलोत यांनी एकोणतीस ते तीस डिसेंबर या दोन दिवसांमध्ये चर्चा केली. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सत्तावीस जागांची मागणी केल्याचे सूत्रांनी सांगितलं. मात्र जागा वाटपाच्या वाटघडी सुरुवात एकवीस बावीस जागांपासून सुरू करण्यात येणार आहे. चर्चेअंती दोन तीन जागांवर पाणी सोडण्यातही पक्ष तयार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. यावरून तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस सर्वात जास्त जागा घेऊन ठाकरे गटाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का देणार का, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडी पुन्हा सत्तेत येणार का, याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.